Audio Jungle.
आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि अतुलदादा माने यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अतुलदादा माने यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विविध कामांचा शुभारंभ युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं श्री कोठी भास्कर घर ते सचिन ज्वेलर्स, स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान ते माने यांच्या घरापर्यंत गटर करणं, स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानामध्ये ओपन जिम साहित्य बसवणं या आणि अशा विविध एकूण पंचेचाळीस लाख रकमेच्या कामांचा उद्घाटन सोहळा युवा नेते सिद्धार्थ दादा गाडगीळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी परिसरातले नागरिक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.